अचिव्हमेंट, पहिली अचिव्हमेंट झालेली आहे आपली, मिशन सक्सेसफुल. इथून आपल्याला गौरा आपला हे पण दिसतोय, भाऊ पण दिसतोय. तुम्हाला मी अतिशय आनंद होतो मला सांगायला की आमच्यासोबत आमच्यासोबत कोण आलेत तुम्हाला सांग, मला खूप आनंद, माझं हृदय भरून आलंय. काका हे आमच्या इथं ओनली अँड ओनली लहू धुमाळे काका. काकाच्या पाया पडूया. मंगल सावधान. अरे बोला मग, काका खाऊ गेलात, खाऊ गेलात. ए कोणाचा तो? अरे बाबा हे बघ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही पाहू शकतात आता मी मस्तपैकी रेडी होऊन झालेलो आहे. काकी असं करा काकी, आता इकडे आता आलात तुम्ही, असं केल्याशिवाय ते पुढे जाणार नाही. तुमच्याकडे पण येतो, थांबा. असं करा, त्याशिवाय जाणार नाही. हा बघ, लगेच झालं तर लगेच गेलो असं मी. सो मित्रांनो, आता आम्ही चाललोय गौराचं लग्न, आपल्या भावाचं लग्न आहे. तर बघा मस्त रेडी बिडी झालेलं आहे, फक्त थोडंसं केसाची स्ट्रेटनिंग करायची आहे. Then that's of the day. बाब्या मी तिकडे शोधतोय, म्हटलं अरे अजून पॅन्टीवरतीच आहे. किती सुंदर दिसतोय बघा. रॉग आपणच आपणच राडा करणार आहे बघ, लक्षात ठेव. मग तर आमच्या दोघांची तयारी झालेली आहे, महिला मंडळाचं अजून बाकी आहे. सो आता जाऊ आपण तिकडे. आपलं सानपाड्याला लग्न आहे, सेक्टर दोन. हॉलचं नाव काय? प्रथम प्रथम ज्ञाती मराठा संस्था धर्म संघटना, सेक्टर आठ हॉल. चला मी ठेवतो. सो गायज गायज गायज, हे बघा मी कुर्ता बदललाय, कारण की अरे बापरे काय आहे, कुर्ता बदललाय कारण की हा जर चांगला वाटतो म्हणून मी कुर्ता बदल काय बदललाय. सो हा कुर्ता कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये सांगा. सेक्सी तर दिसतोय मी, मला माहिती आहे माझं. सो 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 मी बाबू, काकी आणि दर्शन आम्ही पुढे जाऊ आणि हे मागून येतील ओलाने. Let's go. आपली ओला बुक झालेली आहे. ओला सो आता येतोय तो न इथे कुठे उपनला येतोय तो. मी, काकी, बाबू आणि दर्शन आम्ही जाऊ. ब्लॉग बघा इथे डायरेक्ट लाईव्ह टू लाईव्ह पडदे लावून घे, डायरेक्ट ब्लॉगमध्ये बघायचं. गुटू आता येतोय? हा ठीक आहे. आंबा आहे तो, कोकणातली शान ना, बऱ्यापैकी कमी झालाय तो. आधी खूप होता असा मस्त. मी आता एक नवीन हे आणली आहे, फेस वॉश आणलाय, कमी झाला तो. सो आता आम्ही निघतोय. तर हे बघा आमचे सबस्क्रायबर देत गल्लीतले. काकी असं करा पुन्हा एकदा, बघ मी सोडणार नाही, मी घरात घुसणार. असं करा पटकन काकी. <laughs> घरातलं लग्न आहे ना, आकडलं तर पाहिजेच. घरातलं लग्न तर आकडलं तर पाहिजेच. एवढं मी तरी ठीक आहे हो, दुस- दुसरा कपडे घेऊन चाललाय. <laughs> ठीक आहे ठीक आहे, चला असं थोडंफार आपण थोडंफार असं मोठं फोटो बिटो काढून घेऊया गल्लीत जरासे. चला पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा. सो ओलावाला बोललो मी येतोय म्हणून, त्याच्या भरोश्यावर आम्ही चाललोय. बघ आपल्यासोबत आहे नेम नेमला नेमला हाय कर, नेमला हाय कर. हां that's it that's it. बाबू हाय कर. निघालोय, दर्शन येतोय, कारण की ते तीन पिशव्या आहेत ना, त्यामुळे तीन पिशव्या आहेत, त्यामुळे चाललाय तो. सो आपली कॅब आलेली आहे. पाहू. हा हे बघा बाकीचे मेंबर. चला देशस्थ मराठा हॉल. हा बघा आपली आलेली आहे कॅब. अरे ठेव रे तिकडे, जा निघ इथून, नाही तर घेऊन जा. ए, हा? <laughs> चले चले, बाहेर राहिली कुठे? ठीक आहे चल चल. रुका एक मेंबर आ रहा है. अशा प्रकारे बाया आपल्यासोबत आलेली आहे.
तर तुला सांगणार होते एक कॅरी बॅग आण म्हणून. कशाला? उलटी झालीच मला तर म्हणून. तर माझ्या फोनच रिचार्ज नाही.
चलो गाईज, let's go guys. चलो अंकल जी. हा ओ टी पी चाहिए ना. एक निघालो आता आम्ही. मस्त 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 मस्त. टाटा. फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे, पाहू शकता. ए मिहीर ला- इथं आहे. अस- आडवा तिडवा लाव, काय नाही. चला मित्रांनो उतरतो आता. फिरवून घ्या गाडी अशी अशी कुठून तरी अशी फिरवून मागे घ्या परत. मित्रांनो हे बघा मी आलेलो आहे स्वागतासाठी. कोण नाही, it's okay fine. Good bye. Share like subscribe. Entrance बघ मस्त असं सजावट केलंय माझ्यासाठी. सगळे. नंतर आगे थांब मग, असा द- दाखवू नको बा, का आता व्हिडिओ बघता. हे बघा, गौरव दादा, गौरव दादाला सल्यूट. नाही घेणार तो, एक्सपोजर जास्त आहे त्याला, त्यामुळे. भांड्यांच्या मुद्दाहून भांड्यांचे आवाज वाजवत आहेत का भूक लागली म्हणून. चला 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 चले, वरती आहे. मेकअप होतो. कुठे वरती आहे? हॉल इकडे आहे ना? ठीक आहे, मग आधी नाश्ता. अरे बस क्या भाई, तू तू तर मेन आहे भाई. अरे खायला तरी चला आधी. नाश्ता करायला चाललंय. नाश्त्यासाठी वरती आणि खालती मेन हॉल आहे. गरम झालं मला. काकी आहे ती, काकी बघा दमली आहे ती, भूक लागली याला. जास्त घेऊ नका, बाकीच्यांना ठेव. होऊ शकता सगळ्यांनी इथे आ- नाश्त्याचा आस्वाद घेत आहेत. <laughs> बघितलं आम्ही ते लांबूनच, खालून तर खालून आम्ही हॉलमध्ये पाहू शकतो. चले चला पटकन, घाई गड घाई गडबड. अरे भाई भाई, अरे अरे काढा रे, अरे काढा ना भाई, अरे काढा, माझा आशीर्वाद आहे तुमच्या पाठीशी, काढा, माझा फुल सपोर्ट आहे. हे असं, हे असं असं राहिलंय, ऐकत नाही बाबा. हे सेमच आहे, फक्त उन्नीस वीसचा फरक आहे, उन्नीस वीसचा फरक आहे. घेतला घेतला. चर्स चर्स भाई, बाय चर्स. तू काय पाणी पिते? ट्रेनिंग आहे. तुला द्यायचं आहे का? ठीक आहे चल, दिलं दिलं. चला बसून घ्या. त्यांचं लक्ष लगेच पडेल, म्हणजे बघ असा बसा जेणेकरून आपण बसून त्यांचा नजर लागेल. अ? हाय कुठं पण
त्यांना बोजा बिस्तारा करायला लागेल.
इथे बघा चालू आहे इथे कार्यक्रम. हा इलय मामा रडतोय बिचारा. शेठ आमचे शेठ.
पप्पा एकटाच हिरो आपला. गाईज गाईज आपला भाऊ आलेला आहे. शेठ कुठे आहेत? गुरु कुठे आहेत? दर्शनचे गुरु कुठे आहेत? अचिव्हमेंट, पहिली अचिव्हमेंट झालेली आहे आपली, मिशन सक्सेसफुल. इथून आपल्याला गौरा आपला हे पण दिसतोय, भाऊ पण दिसतोय. मस्त खायचा कार्यक्रम चालू. बाय थोबड दाखव भाऊ, पाहू शकतो
ओळखण्यामध्ये
काका. हा ते
गुड्डी कुठे बाकी कोण बबली कुठे रे?
बबलीचा पेपर आहे म्हणून दोन दिवस भरले त्यांनी.
अरे हा, गुड्डीचा मग पेपर उद्या म्हणजे आज नाही आली.
नाही
बाय भावाजी येणार आहे. काय हिरो?
टेस्टी या दर्शन.
हिरो आमचा हिरो आहे.
काकी काकी हे बघ, हेच ते हेच नाही, ह्याच्याकडनं शिकला सगळं.
हे राणी कुठे आहे? कोण कोण होती?
प्लास्टर लावायला टाइम लागला. आम्हाला पाहिजे तर मी पण येणार. त्याच्यात बाकी मजा नाही. आपले सबस्क्रायबर आहे, सबस्क्रायबर त्याच्यातून नको काढू.
आबा ये.
हा तुम्हाला मी अतिशय आनंद होतो मला सांगायला की आमच्यासोबत आमच्यासोबत कोण आलेत तुम्हाला सांग. मला खूप आनंद, माझं हृदय भरून आलंय काका. हे आमच्या इथं ओनली अँड ओनली लहू धुमाळे काका. काकांच्या पाया पडूया. हा हा काकांच्या पाया, काकांच्या आशीर्वाद मला स- माझ्या होतच नाही, म्हणजे आता मजा येणार लग्नाला. काका सगळं बरोबर अजून पाहिजे? थंडा बिंडा सांगा, थंडा बिंडा सगळं आपल्याकडे. हा हे आमचे प्रमुख पाहुणे हा आबा गोसाई.
अरे पाहुणे नाही, भावकी.
अरे तेच ते एकदम मस्त काका एकदम. हा हा शाबास क्वालिटी
ए नम्रता घे. देवल. हो, अहो साखर भरपूर केलं हो.
गोवा. अरे आई ना घेतो मी. हा आई स्माईल असं करा, असं असं थम्सअप करा.
हे कोणी हे केलं ते चिकन बनवलं ते गावाला हे ना.
आता आपला पोरावाला नाही घेऊन येणार, म्हणजे पोरग्याला घेऊन येणार. साईड ताई, ताई साईड. आता पोरग्याला आणणार आहेत. हे बघा.
पाहू शकता आता सुरुवात होईल. एक इकडची पोराची साईड हा, काळजी. आमचा नवरा पोरगा. हे बघा शुभू, ए अशी काय फिरते, चल वरता. हा लोक शोधतायत तुला. तर जा वरती मंगलाष्टका बोलायला, जा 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 पटकन जा बाबा. आ- आबा काका हाय म्हणून सगळं बॅलन्स आहे.
गणनायकं गजमुखं
सुरुवात झालेली आहे, पाहू शकता तुम्ही.
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकमहम्.
परिमोठ्याची सून झाली कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
मंगल सावधान. अरे बोला मग काका, खाऊ गेलात खाऊ गेलात.
शुभमंगल सावधान. सोन्याच्या रतीबाई सुनी वरी वरी आळे तुझ्या जीवनी गुंफुनी करते करात उभया.
टायटर बंद केला वाटतं.
नांदाय सुखे सर्वदा हाची आशिष लाडके मुली तुला पुर्या सदा.
अशा प्रकारे हा ममता काकीचा. धन्यवाद आल्याबद्दल. बिचारा दोघांना ठेवला, दोघांचे पेपर आहेत ना.
Gaurav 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 you can do it. झालं तुझं नाही ना? ओ प्रेम घालवला त्याचा.
वर जेवणाची सोय किंवा जेवणाची सुरुवात किंवा जेवणाची पंगत लागलेली आहे वरती टॅरेसवर,
असं कर, सबस्क्राईब बोला माझ्या युट्यूबच्या चॅनल सबस्क्राईब. बघा, चेअर्स. जेवलात का तुम्ही? काय ना लास्टला का तुम्ही?
नहीं नहीं, हम लोग एकदम लास्ट में, सब खत्म होने के बाद.
तर त्यांनी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी टॅरेसवर जाऊ शकता.
Thank you thank you thanks for your service.
ज्यांना संगीताचा आस्वाद घ्यायचा आहे त्यांनी इथेच बसून.
आम्ही चाललोय जेवायला. आम्हाला लेट होईल का ते थोडाफार, काय आयडिया नाही म्हणून अंदाजा नाही सांगू शकत. तेव्हा मित्रांनो आता आम्ही चाललोय वरती जेवायला. मी तर जेवून मोकळा झालो स्टार्टरने. है ना, फक्त जेवायला सांगितलं किती केली बिराट बघ. चलो रे गाईज, गाईज चलो गाईज. बघा ऑफकोर्स
ये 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 भूक लागली अरे. होय होय.
यांचा उचा नाही बायकांचा.
नक्की घेणार ना मला तू? चल मम्मी जेवायला जाऊया.
नीट राहणार आहे, हलू नको.
हे काढून ठेव जरा, बोचकं ठेव.
ठीक आहे.
चल तो व्हिडिओ करतोय, चला जेवूया. व्हिडिओ व्हिडिओ करतोय.
राणी कुठे तू? आले आले सगळे आले. चले पाटील मामा चल,
चल ना यार. ए अरे ध्रुव चल, दर्शन येते अरे.
दर्शन येऊ देत.
तो गुड आज की टायगर लग्नात खाल्लो होती बा.
आयस्क्रीम ते
बघ आधी, बघ तुझ्या का
मी मी तुम्ही घेणार, त्याच्यानंतर मी माझा घेणार. प्लेट काउंट का इथे प्लेट घे, इथे प्लेट घे, प्लेट घे इथे. इथून आहे ना मित्रांनो, इथून प्लेट आहे. मी तुम्हाला दाखवतो कसं तुम्ही जेवणाचा गेले. अरे मात कमी खाते बा, बाहेर आलंय. तर पाहू शकता इथे जेवायला बसलेले नम्रताईंनी संपवलेले अर्धे. मस्त आहे ना जेवण? कसं आहे काका?
यो मस्त आहे.
<laughs> डाळ विसरले घेऊ फक्त.
दादा विचारले.
आईस्क्रीमची लाईन आहे, आता आपण आईस्क्रीम घेऊया. मी खाल्लेला आईस्क्रीम आहे, बायला आईस्क्रीम घेऊन जाते मी आता. तर बाबू व्हिडिओ बाय तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी. हा आरामात आराम घे ना, झालेलं ऑर्डर. हे घे ना, नाही तर
इधर इधर.
कशी
ये.
ये चल. पायो कुठे गेली?
भावाकडचं प्रेम, भावाचं प्रेम आहे सगळं.
पायो कुठे गेली रे? अरे ते डायरेक्ट होत ना साईडने थोडस. किती असं करत बसणार?
इकडे इकडे
थांबा दादा. कडे आता.
चमचेत ना आणला खाल्लं ना तुम्हाला ना
अच्छा, स्पून दे ना दादा.
का मानतो ए तुम्हाला तुला खाणार आहे. चलो गाईज, अजून ऑर्डर आली. बडीशेपवाली आईस्क्रीम खाते माझ्या. अगं लाईन बघ किती आहे. का आलं?
तो आणत होता ना.
अगं लाईन आहे ती बघ ना, थांबतच नाहीत. कसं आहे बायो आईस्क्रीम? कसं आहे आईस्क्रीम? कसं आहे?
बडीशेप का आणली?
<laughs> बाजूला होती ती.
करू काय करू आता?
माझं आणि आमचं सर्वांचं खाऊन झालेलं आहे. मी
काय करू?
बघा हा हॉल आहे, इकडे आम्ही जेवायला बसतो. थांबा. तर आता आम्ही चाललोय खालती. चल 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 चल. ते अरे ये तिथे टाइमपास नाही करत बस. आता मी पायऱ्या उचलतो, पायऱ्या खाली येऊन चाललो. मस्त हे केलंय बघा, दाखवतो तुम्हाला. हे जे आहे ना मस्त केलंय, सुंदर असं. आता मी उतरतो, आता हॉलमध्ये चाललोय. ए सो आम्ही जेवून आलेलो आहे कधी. आता यांची एंट्री होणार आहे, कधी होईल काय माहित. Let's see. एक नंबर आहे. ए कोणाचा तो? आता आम्ही चाललोय पुढे स्टेजवरती अयर द्यायला.
अरे बाबा, हे बघ. चला चला आपला, चला चला चला. तर बघा, हा हा आमचा हा नवरदेव आहे, त्याची बायको आहे, हे त्याचे पप्पा, ही आजी, ही आत्या. ए खाली बसा तुम्ही, मला फक्त वरती राहू दे. आई इकडे बघा, असं करा, असं करा. मला एक पप्पी दे, पप्पी दे. बस. सगळी हे चालू ओळखा बेळकीची कार्यक्रम चालू आहे.
ऐका ना, आम्ही लहान खाली बसतो, आपली पूर्ण फॅमिली येऊ.
अरे मावत
चला बसा बसा बसा. ए लहान मुला बस ना.
मी मोठा आत्या.
अरे बस रे.
काजळ लावून आले मी आज. आ अगे बसा तुम्ही, मी बघतो काय ते. हे बसा तुम्ही. हो, आपलं झालेलं आहे सगळं आटपून, आता आम्ही घरी निघू. हे बघा, आपण एंड आपण थम्सअपची पेप्सी पिऊन करतोय. तर म्हणून तुम्हाला आ- आजच्या व्हिडिओची कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दीदी काय करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
राणी काय करा,
सबस्क्राईब करा.
ए मॅडा सबस्क्राईब करा बोल.
Like, share and subscribe.
माझ्याकडे दाखव.